हरे कृष्ण हरे कृष्ण. सगळ्या भक्तांच्या चरणी दंडवत प्रणाम. संतवाणी कार्यक्रमात सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज संतवाणी प्रवचन देणार आहे आपली चिमुकली ईश्वरी आणि विषय खूप सुंदर आहे, भक्ती कोणासारखी करावी. हरे कृष्णा ईश्वरी, स्वागत आहे.
प्रभूजी, सगळ्यांना माझा दंडवत प्रणाम. ओम अज्ञान तिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. मी तुम्हाला आज सांगणार आहे की भक्ती कशी करावी आणि कुणासारखी करावी. श्रीमद भगवद्गीतेमधील 18व्या अध्यायामधील 65वा श्लोक. भगवान उवाच मन्मना भव मद्भक्तो मदाजी मा नमस्कुरु मामेष्वैस सत्यते प्रतिजाने प्रियोसि मे. ह्याचा अर्थ असा आहे की सदैव माझे चिंतन कर, माझे पूजन कर, माझा भक्त हो आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला प्रतिज्ञेने सांगतो की तू माझा अत्यंत प्रिय सखा आहेस. आपण फक्त इथं कृष्णाची भक्ती करायला, या कलियुगात फक्त आपण इथं कृष्णाची भक्ती करायला आलेलो आहे. कृष्णाला भोग दाखवायचा, कृष्णाचे पूजन करायचं, दररोज 16 माळा जप करायच्या. तुम्हाला श्रीरामजी तर माहीतच असतील. श्रीरामजी 14 वर्षाचा वनवास संपवून ते अयोध्याला परत आले होते. तेव्हा लोक दिवाळी साजरी करत होते. एके दिवशी त्यांनी ज्या ज्या लोकांनी त्यांना वनवासाच्या टायमिंगला मदत केली होती त्या त्या लोकांना ते पुरस्कार देत होते. मग सीतामातांनी हनुमानजीला मोत्याची माळा दिली. मग तेव्हा हनुमानजी त्या मोत्याच्या माळाकडे बघत होते. मग हनुमानजी त्या मोतीची माळा तोडली. मग त्यातला एक मोती घेऊन दाताने तोडून त्याच्यातून उघडून काहीतरी बघत होते. मग सीतामाता हनुमानजीला विचारलं की हनुमान, तू एवढी किमती मोतीची माळा का तोडलास? मग हनुमानजी बोलले की ज्या वस्तूंमध्ये श्रीरामजीच नाहीत त्या माझ्या काय कामच्या? मग दरबारातला उपस्थित एका व्यक्तीने हनुमानजीला बोललं की तुम्ही एवढी हनुमान श्रीरामांची भक्ती करता तर तुमच्या हृदयात श्रीरामजी आहेत काय? मग तेव्हा हनुमाननी कोणताही न विचार करता जोरात आपली छाती फाडून घेतली. त्याच्यात श्रीरामजी आणि सीतामाता दिसत होते. मग सगळे महलमधले लोक म्हणाले, हनुमान सारखा कोणी भक्त नाही, हनुमान सारखा कोणी भक्त नाही. आपण ह्या पृथ्वीवरती फक्त कृष्णाची भक्ती करायला आलेलो आहे. हनुमान फक्त इथे रामजीची भक्ती करायलाच आला होता, ना की या वस्तूंचा भोग घेण्यासाठी. मी तुम्हाला अजून एक कथा सांगणार आहे, ती म्हणजे बिभीषण महाराजांची. बिभीषण हा रावणाचा भाऊ बिभीषण महाराज पण रामजीची भक्ती करत होते. त्यांना कायम वाईट वाटायचं की मला रामजीची भक्ती करायला नाही मिळत, माझा जन्म असा झालाय की माझा जन्म इथे झालाय की जिथे रामाचं नाव घेणं हे पाप असतंय. मग त्यांना हे वाईट वाटायचं. मग त्यांना उघड उघड भक्ती करायला मिळत नव्हती. ते मनातल्या मनातच भक्ती करून घेत होते. एके दिवशी त्यांनी ते भक्तीमध्ये एवढे तल्लीन झाले की त्यांनी त्यांच्या हातात खडू घेऊन त्यांच्या खोलीमध्ये भिंतीवरती राम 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 हे नाव लिहायला लागले. तेव्हा त्यांच्या मनात नाही आलं की त्यांना कोणीतरी बघेल, मग माझ्या मोठ्या भावाला राग येईल. मग तिथल्याच एका सैनिकांनी बघितलं आणि रावणाला सांगायला गेला, म्हणाला की महाराज, तुमचा भाऊ बिभीषण महाराज ते ते त्यांच्या खोलीमध्ये तुमच्या दुश्मनाचं नाव लिहित आहे. मग रावणाला राग आला. मग ते बिभीषणच्या खोलीमध्ये गेले. मग जोरात बोलाले, बिभीषण तू हे काय करत आहेस? मग बिभीषण महाराज दचकले आणि घाबरले आणि म्हणायला लागले की अव्वा, आता मी काय केलं? आता मी भिंतीवरती राम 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 लिहिलं आहे, आता माझ्या भावाला राग येणार. मग रावण म्हणतो की बिभीषण, तू हे भिंतीवरती माझ्या दुश्मनाचं का नाव लिहिलं आहे? मग बिभीषण महाराज बोलतात की नाही भैया, मी तुमच्या दुश्मनाचं नाही नाव लिहिलं. हे बघा, रा से रावण आणि म से मंदोदरी भाभी, तर मी तुमच्या दुश्मनाचं नाव बरे का लिहीन? माझ्या कुठं नशिबात आहे श्री रामजीची भक्ती करायला. मग रावण बोलला की काय म्हणलास तू? मग बिभीषण महाराज बोलले की काही नाही, काही नाही. मग असं बिभीषण महाराज रामजीची भक्ती करत असतात. आपल्यालाही रामजीची भक्ती केली पाहिजे. आपण या कलियुगात फक्त कृष्णाचीच भक्ती करायला आलेलो आहे. ते तर त्यांनी तर राक्षसांमध्ये राहूनच त्यांनी तर राक्षसांमध्ये राहून रामाची भक्ती करत होते. भक्त प्रल्हाद महाराजांनी ते त्यांच्या आईंच्या गर्भात असल्यापासूनच भक्ती सुरू केली. ते जेव्हा 5 वर्षाचे होते तेव्हा त्यांना खूप त्रास झाला. त्यांनी स्वतः 7व्या स्कंदामधला अध्याय 6वा मधला पहिला श्लोक भक्त प्रल्हाद महाराज म्हणाले, कौमार्य वाचरे प्रज्ञ धर्म भागवत निहम दुर्लभम मनुष्य जन्म तदा वाक्य वर्ततदम. आपण ह्या कलियुगात फक्त आणि फक्त कृष्णाचीच भक्ती करायला आलेलो आहे, ना की या वस्तूंचा भोग घेण्यासाठी. मी आज तुम्हाला महाभारतातल्या अर्जुनाची गोष्ट सांगणार आहे. एके दिवशी 5 पांडव आणि कृष्णा युधिष्ठिर महाराज ते खोलीमध्ये झोपायला गेलेले असतात. मग तेव्हा कृष्ण फेऱ्या मारत असते. मग ते युधिष्ठिर महाराजांनी पाहिलं असते आणि कृष्णाकडे जातात आणि म्हणतात की कृष्ण, तू अजून झोपला बरं काही नाही, तू फेऱ्या का मारत आहेस? मग कृष्ण बोलतो की अजून माझा भक्त झोपला नाही तर मी बरा कसं झोपेन? मग युधिष्ठिर महाराज म्हणतात की इथे तर सगळेजण झोपलेले आहेत, कोणी सुद्धा इथे जाग नाही. मग कृष्ण युधिष्ठिर महाराजाला अर्जुनाच्या खोलीमध्ये नेतो. मग तिथं कृष्ण म्हणतो की अर्जुनाच्या छातीला कान लावून बघ. मग युधिष्ठिर महाराज अर्जुनाच्या छातीला कान लावतो. त्याच्यातून कृष्ण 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 असा आवाज येत असतोय. मग मग युधिष्ठिर महाराजांना कळतं की अर्जुन कृष्णाचा सर्वात मोठा भक्त आहे, की तो एवढा मोठा भक्त आहे की युद्धाच्या टायमिंगला स्वतः भगवंतांनी त्यांना भगवद्गीता सांगितली होती. मग त्यांनी दुर्योधन आणि अर्जुन ते कृष्ण, दुर्योधन महाराज अर्जुनाची नारायणी सेना घेतलेले असतात आणि अर्जुन फक्त एकटा कृष्णच घेतलेला असतो, कारण की अर्जुनाला माहित असतं की ज्याच्यापाशी कृष्ण आहे त्याची कधी सुद्धा हार होत नाही. मग त्याच्यात आणि कृष्ण बोलतो की मी त्याच्यात युद्ध नाही करणार, मी फक्त, तरी सुद्धा ते कृष्णाची निवड करतात. मग हे सर्वत्र कृष्णाचे भक्त आहेत. मग असे मग
ह्या सर्वांतर कृष्णापाशी राहून भक्ती केली आहे.
हे सर्वजण कृष्णापाशी राहूनच भक्ती केली आहे. आपण तर कलियुगात आहोत, आपल्याला तर किती भक्ती केली पाहिजे. आपल्याला चैतन्य महाप्रभूंनी एक महामंत्र दिलेला आहे, ते आपण कुठेही बसून जप करू शकतो. तो म्हणजे हरे राम हरे राम हरे राम मैव केवल नास्तैव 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 गतिरन्यथा. ह्याचा अर्थ असा आहे की ह्या कलियुगात आपण फक्त कृष्ण हरे रामाचा जाप केला पाहिजे. ह्याचा म्हणजे हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. असे कितीतरी असंख्य कृष्णाचे भक्त आहेत, पण माझ्याकडे टाइम नसल्यामुळे मी तुम्हाला सांगू शकत नाही, म्हणून मी काही तुम्हाला मोजकेच सांगितलेले आहे. हरे कृष्णा.
हरे कृष्णा. ईश्वरी, जय जय हो तुझा, जय जयकार. खूप सुंदररित्या सांगितली आणि आज जरी टाइम कमी असला तरी आपण नक्कीच पुढे एक सत्र घेऊन तुझं अजून आम्ही प्रवचन ऐकतो. खूप सुंदररित्या सांगितलेले आहे. तर आपण आज इथं संतवाणी कार्यक्रमामध्ये थांबणार आहोत. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. His Divine Grace A.C. Bhakti Vedanta Swami Srila Prabhupada की जय. His Holiness Gopal Krishna Goswami Maharaj की जय. His Holiness Radhanath Swami Maharaj की जय. His Grace Krishna Bhajan Prabhu की जय आणि ईश्वरी भोसले की जय. हरी हरी.